सोशल मीडियावर एक व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. चौदा सेकंदांच्या या व्हिडिओमध्ये एक पॉवरलिफ्टर मुलगी जिममध्ये पॉवरलिफ्टिंगची प्रॅक्टिस करताना दिसते. ही मुलगी आपल्या ट्रेनरच्या मदतीनं वेटलिफ्टिंग बार उचलण्याचा प्रयत्न करते आणि त्याचवेळी तिच्यासोबत एक विचित्र दुर्घटना घडते. पॉवरलिफ्टिंग करता करता तिचा तोल जातो आणि वेटलिफ्टिंग बार सकट ती खाली कोसळते. अवघ्या दोन सेकंदात तिच्यासोबत होत्याचं नव्हतं होतं आणि त्या मुलीचा मृत्यू होतो. या चौदा सेकंदात सतरा वर्षीय पॉवरलिफ्टर यष्टिका आचार्यासोबत जे काही घडतं त्याचा व्हिडिओ पाहण्याचीही आपली हिंमत होत नाही. पॉवरलिफ्टिंग चॅम्पियन असलेल्या यष्टिकाचा अवघ्या काही सेकंदात घात झाला आणि त्यात तिला अवघ्या सतराव्या वर्षी आपले प्राण गमवावे लागले. पण यामध्ये नक्की चूक कोणाची असा प्रश्नही आता विचारला जातोय. यष्टिकानं वेटलिफ्टिंग बार चुकीच्या पद्धतीनं उचलला की यामध्ये तिच्या ट्रेनरची चूक होती? पॉवरलिफ्टिंग करताना यष्टिकासोबत त्या दोन तीन सेकंदांमध्ये नक्की काय घडलं, तिचा तोल कसा गेला आणि त्यामुळं तिचा मृत्यू कसा झाला त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. यष्टिकासोबत नक्की काय घडलं हे जाणून घेण्याआधी yashtika acharya नक्की कोण होती हे थोडक्यात बघूयात. राजस्थानच्या बिकानेर इथे राहणारी yashtika acharya ही सतरा वर्षांची तरुणी पॉवरलिफ्टिंग चॅम्पियन होती. तिचे वडील ऐश्वर्य आचार्य हे राजस्थानमध्ये कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतात. तिला एकूण तीन बहिणी असून त्यातली एक बहीणही पॉवरलिफ्टर आहे. यष्टिका ही national level powerlifter champion होती. गेल्याच वर्षी ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये गोव्यात झालेल्या thirty third international bench press चॅम्पियनशिपमध्ये यष्टिकानं सांघिक क्रीडा प्रकारात सिल्व्हर आणि एटी फोर प्लस वजनी गटाच्या सब ज्युनियर पॉवरलिफ्टिंग प्रकारात गोल्ड मेडल मिळवलं होतं. याआधीही तिनं काही स्पर्धांमध्ये असंच यश मिळवल्याचं पाहायला मिळतं. आता गोव्यातल्या बेंच प्रेस चॅम्पियनशिपमध्ये यष्टिकाच्या रिझल्टवर नजर टाकली तर तिचं वजन हे साधारण एकशे एक किलो असल्याचं पाहायला मिळतं. तर तिनं त्या स्पर्धेत सलग दोन सेट्समध्ये ब्याण्णव किलोपेक्षा जास्त वजन घेऊन पॉवरलिफ्टिंग केलंय. या स्पर्धेतलं तिचं बेस्ट पॉवरलिफ्टिंग हे सत्त्याण्णव पॉईंट पाच किलो असल्याचं आपल्याला तिचा रिझल्ट सांगतो. आता यष्टिकाच्या पॉवरलिफ्टिंग स्पर्धेचा हा रिझल्ट बघता आपल्याला एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे यष्टिका ही पॉवरलिफ्टिंगमध्ये काही नवखी नव्हती. तिला पॉवरलिफ्टिंगचा चांगला अनुभव होता. तिनं या प्रकारात चॅम्पियनशिपही मिळवलं होतं. पण मग बुधवारी यष्टिकासोबत नक्की काय घडलं ते बघूयात. यष्टिका बिकानेरमध्ये आपल्या घराजवळ असलेल्या एका जिममध्ये रोज पॉवरलिफ्टिंगच्या प्रॅक्टिससाठी जायची. त्याप्रमाणे ती बुधवारी संध्याकाळी जिममध्ये गेली. तिच्या नेहमीच्या ट्रेनरसोबत तिनं प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. आता व्हायरल झालेल्या चौदा सेकंदांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की जिममधला वेटलिफ्टिंग बार यष्टिकानं दोन्ही हातांनी धरलाय. या बारवर दोन्ही बाजूला मिळून सहाशे पाऊंड म्हणजेच तब्बल दोनशे सत्तर ते दोनशे बहात्तर किलो वजन होतं असं सांगितलं जातंय. यष्टिकाचा ट्रेनर तिला वेट लिफ्ट करताना आधार देण्यासाठी मागे उभा असल्याचंही आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. आता यष्टिका वेट लिफ्ट करून स्क्वॉट मारण्याची प्रॅक्टिस करत होती.
त्यामुळं तिला हे दोनशे सत्तर किलोपेक्षा जास्त वजन आपले हात आणि खांद्याच्या आधारानं लिफ्ट करून स्क्वॉट पोझिशनसाठी मागे यायचं होतं. पण व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे यष्टिका हा बार उचलण्यासाठी तयार होते. तिचा ट्रेनर तिच्या मागे उभा राहून तिला काउंट्स देतो आणि यष्टिका वेट लिफ्टिंग बार उचलते. पण वजन जास्त असल्यामुळं तिला ते पेलवत नाही. त्यात तिचा तोल जाऊन ती खाली पडते. पण याचवेळी तिच्या हातात असलेला दोनशे सत्तर किलो वजनाच्या बारचं सगळं प्रेशर हे तिच्या मानेवर येतं आणि ती जागेवरच कोसळते. यात तिच्या मागे असलेल्या ट्रेनरलाही इजा होते. यष्टिका बेशुद्ध पडलेली आपल्याला दिसून येते. जिममध्ये असलेले यष्टिकाचे इतर सहकारी धावत येऊन तिला सी पी आर देण्याचा, तिला शुद्धीत आणण्याचा प्रयत्न करतात, पण यष्टिकाकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही. तिच्या सहकाऱ्यांनी तातडीनं जवळच्या हॉस्पिटलमध्ये तिला नेलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी यष्टिकाला मृत घोषित केलं. आता हा व्हिडिओ बघून यष्टिकाचं वेट लिफ्ट करण्याचं टेक्निक चुकलं असं आपल्याला वाटेल, पण जिममध्ये ज्या पद्धतीनं स्क्वॉटसाठी वेट लिफ्ट केलं जातं त्याच पद्धतीनं यष्टिका बार उचलत होती. मग तिचा घात कशामुळे झाला या प्रश्नाचं उत्तरही आपल्याला त्याच व्हायरल व्हिडिओमधून दिसून येतं. व्हिडिओ नीट बघितल्यावर आपल्या लक्षात येईल की बार लिफ्ट करताना यष्टिकाच्या पायांखाली तीन ते चार मॅट्स आहेत. त्या मॅट्सवर ती उभी आहे. जेव्हा बार उचलून ती स्क्वॉट पोझिशनसाठी मागे यायला लागते तेव्हा तिचा डावा पाय या मॅट्सवर ट्विस्ट होतो आणि तिचा तोल जाऊन ती खाली पडते. यामुळं तिच्या हातातल्या दोनशे सत्तर किलो वजनाचा भार तिच्या मानेवर आला आणि मानेचं हाड मोडल्यामुळं ती बेशुद्ध होऊन खाली कोसळली. त्यातच काही वेळानं तिचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच जास्त वजन हे सुद्धा यष्टिकाच्या मृत्यूचं कारण काही तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. आता ऑक्टोबर दोन हजार चोवीस मधल्या बेंच प्रेस चॅम्पियनशिपच्या यष्टिकाच्या रिझल्टकडे नजर टाकली तर तिचा एकशे वीस किलो वजन उचलण्याचा अटेम्प्ट फेल गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता बेंच प्रेस आणि स्क्वॉट या दोन्ही पोझिशन्समध्ये फरक आहे. स्क्वॉटमध्ये बारचं सगळं वजन हे आपल्या खांद्यांवर येत असल्यामुळं यष्टिकानं दोनशे सत्तर किलो वजन उचलणं हे तिच्या क्षमतेपेक्षा जास्त असल्याचं सांगितलं जात आहे. ही दुर्घटना घडल्यानंतर नया शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज विक्रम तिवारी यांनी याबाबत माहिती दिली. यष्टिकाचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं असून तिचा मृतदेह तिच्या घरच्यांच्या ताब्यात देण्यात आलाय. अजूनपर्यंत तिच्या घरच्यांकडून पोलिसांकडे एफ आय आर दाखल करण्यात आलेली नाही, पण याबाबत तपास सुरू असल्याचं तिवारी यांच्याकडून सांगण्यात आलंय. आता बारचं वजन मानेवर पडल्यामुळं यष्टिकाचा काही सेकंदात मृत्यू कसा झाला याचं वैद्यकीय कारणही समोर येत आहे. आपल्या पाठीचा कणा म्हणजेच स्पायनल कॉर्ड मेंदूपासून कमरेपर्यंत किंवा पाठीच्या खालच्या भागापर्यंत असतो. मेंदूला संवेदना पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम स्पायनल कॉर्डद्वारे केलं जातं. स्पायनल कॉर्ड तेहतीस हाडांच्या एका सांगाड्यामुळं सुरक्षित राहतो. यामध्ये मेंदूपासून मानेपर्यंत असलेल्या या हाडांच्या भागाला सर्वायकल वर्टिब्रे असं म्हणतात. यामध्ये C one to C seven अशा सात हाडांचा समावेश असतो.
आता जेव्हा एखाद्या आरोपीला फाशी दिली जाते तेव्हा त्याच्या मानेच्या सी टू किंवा ॲक्सिस बोनला झटका बसतो. यामुळं आरोपीची स्पायनल कॉर्ड डॅमेज होते आणि काही सेकंदात त्याचा मृत्यू होतो. यष्टिकासोबतही असंच काहीसं झाल्याचं सांगितलं जात आहे. यष्टिकाच्या हातातील बारच्या दोनशे सत्तर किलो वजनाचा भार अवघ्या दोन ते तीन सेकंदांसाठी तिच्या मानेतील सी टू बोनवर आला, पण त्यामुळं तिची स्पायनल कॉर्ड डॅमेज झाली. त्यामुळं तिचं ब्लड प्रेशर थेट शून्यावर आलं. ती बेशुद्ध पडली आणि कोणतीही हालचाल न होता अवघ्या काही मिनिटांतच यष्टिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. नॅशनल पॉवरलिफ्टिंग चॅम्पियन असलेल्या यष्टिकाला याच खेळाची प्रॅक्टिस करताना जीव गमवावा लागला, तो सुद्धा अवघ्या दोन सेकंदांमुळं. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.